राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आयोजित भव्य आणि दिव्य असं आयोजित केलेलं उरुळीकरांचं एक नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्री बापूजी प्रसन्न रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव पुणे मुळशीकरांचा तेजा पाला आणि त्या बाजूला आदरणीय हनुशेठ गाडी निंबूतकरांचा बावऱ्या पाला. बावरे आणि तेजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा अजितदादा केसरी मैदानातील पहिल्या पर्वातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा उरुळीकरांचं एक नामवंत मैदान आज पार पडलं. अजितदादा केसरी 2025 आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान बसू पुजारी पांडे सोन्या ग्रुप वाई पांडे यांचा सोन्या पाला आणि बाजूला संदीप तोडकर, डॉक्टर सुजित शिवणकर खर्शे आणि प्रदीप चव्हाण मर्ढेकरांचा रायफल पाला. रायफल आणि सोन्याच्या भव्य आणि दिव्य अशा अजितदादा केसरी पर्व पहिल्यातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
माननीय श्री प्रशांत भाडळे पाटील, नगरसेवक पुणे मनपा, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुका यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेला भव्य आणि दिव्य असं उरुळीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी श्री जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे बापू आंबेडकर वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचं काळी पिस्टन 2211 पाला आणि जजोडीला कालची नवीन खरेदी पैलवान अभिजित भैया पवार, कुमार जयेश पवार फलटण यांचा सर्जा सर्जा आणि पिस्टन 2211च्या भव्य आणि दिव्य अशा अजितदादा केसरी पहिल्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आयोजित आणि माननीय श्री प्रशांत भाडळे पाटील यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न हॉटेल सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडळे 2223 आणि सार्थक बाबाराजे जगताप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली सार्थक बाबाराव जगताप सासवडकरांचा व्हाईट गोल्ड पिंट्या पाला आणि तिला सुंदर राणा ग्रुप वर्वेकरांचं रन मशीन राणा पाला. राणा आणि पिंट्याच्या भव्य आणि दिव्य अशा अजितदादा केसरी मैदानातील पहिल्या पर्वातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असा उरुळीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. अजितदादा केसरी 2025 आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न कुमारी संस्कृती तुकाराम आगलावे उरुळी देवाची अमोल माळवतकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली ही सुद्धा नवीन खरेदी आहे कालची संस्कृती तुकाराम आगलावे आगलावे परिवार उरुळी देवाची यांची नवीन खरेदी गणाभाव पाला.
आणि जवळा नाशिकचा आशिक नाशिक एक्सप्रेस तेजा पाला. तेजा आणि गणाभावाच्या भव्य आणि दिव्य अशा अजितदादा केसरी पहिल्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आयोजित भव्य आणि दिव्य असं उरुळीकरांचं मैदान अजितदादा केसरी 2025. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक रोख रक्कम 1,21,000 मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर महाराष्ट्र केसरी सोन्या रामेश्वरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान साईनाथ भाऊ भवा चित्रा फॅन्स क्लब शनी शिंगणापूर यांचा या ठिकाणी चित्रा पाला आणि त्याला प्रत्येक शेट वैरे आळंदी देवाची सोन्या ड्रायव्हर रामेश्वरी फोर यांचा ससा पाला. चित्रा आणि ससाच्या भव्य आणि दिव्य अशा अजितदादा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं उरुळीकरांचा अजितदादा केसरी 2025 माननीय श्री प्रशांत शेठ भाडळे पाटील यांच्या संयुक्त विद्यमानातून आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान रोख रक्कम 1,51,000 मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच केरबा शेठ मोडक वडकी पुणे, स्वराज संदीपया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा गतवर्षीचा पुसेगावचा हिंद केसरी आणि परवाच्या सासवडच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी कॉकटेल उर्फ सुंदर पाला तुला वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेठ पेठकरांचा राजा पाला. राजा आणि कॉकटेलाच्या भव्य आणि दिव्य अशा अजितदादा केसरी पहिल्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली तालुका आयोजित आणि त्याचबरोबर माननीय श्री प्रशांत भाडळे पाटील नगरसेवक पुणे मनपा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुका यांच्या संयुक्त विद्यमानातून पहिल्या पर्वातील पहिल्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. अजितदादा केसरी 2025 आणि या आजच्या या मैदानामध्ये रोख रक्कम 2,01,000 रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न मोरदरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई काळूबाई प्रसन्न मोरदळी सरपंच रोहिदास बापू चोरगे सोपानभाऊ चोरगे घनश्यामदादा जगदाळे वरख यांचा या ठिकाणी हरण्या 301 पाला आणि जतुला साई सागरनाना पुढे तांदूळवाडी बारामती यांचा पक्षापाला. पक्ष आणि हरण्याच्या भव्य आणि दिव्य अशा अजितदादा केसरी पहिल्या पर्वातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना हवेली तालुका, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि त्याचबरोबर माननीय श्री प्रशांत भाडळे पाटील मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी आठव्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे 21.